नमस्कार, मी शब्दयोद्धा प्रसाद. Vote Chori, अख्ख्या देशभरात सध्या हा मुद्दा जोरदार गाजतोय. विरोधी पक्षनेते Rahul Gandhi ंनी निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केलेत. मोदी मते चोरून पंतप्रधान झालेत आणि निवडणूक आयोगानं त्याकडे सर्रास डोळेझाक केली, असा आरोप निवडणुकांच्या एक वर्षांनंतर Rahul Gandhi ंनी केलाय. यामुळे सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने उभे ठाकलेत. पण यात एक प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे, तो म्हणजे Rahul Gandhi ंचे आरोप सिद्ध झालेच तर निवडणूक आयोगावर काय कारवाई होऊ शकते? निवडणूक आयोगावर कारवाई करण्याचा अधिकार नेमका आहे तरी कुणाला? निवडणूक आयोगावर कारवाई झालीच तर ती नेमकी कोण करेल? कायद्यात यासाठी काय तरतूद आहे? याचंच सविस्तर आणि थेट विश्लेषण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Official Baap ला सबस्क्राईब करायला विसरू नका.
याद रखिए, Narendra Modi 25 सीट की मार्जिन से प्रधानमंत्री हैं। एक सीट हमने दिखा दी कि चोरी हुई है। 25 सीट वो 35,000 या कम वोटों से जीते हैं। अगर हमें इलेक्ट्रॉनिक डेटा मिल जाए, हम साबित कर देंगे कि हिंदुस्तान का प्रधानमंत्री चोरी करके प्रधानमंत्री बना है।
निवडणूक म्हणजे लोकशाहीचा उत्सव हे वाक्य फक्त भाषणात बोलण्या इतकंच मर्यादित राहिलंय की काय, असे प्रश्न पडायला भाग पाडणारा गोंधळ सध्या अख्ख्या देशभरात सुरू आहे. बिहार निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर Rahul Gandhi ंनी निवडणूक आयोगाला घेरलंय. निवडणूक आयोगानं मृत ठरवलेल्या मतदारांसोबत चहा घेणं असू द्यात अथवा एकाच घरातले 80 मतदार समोर आणल्याचा गौप्यस्फोट करणं असू द्यात, बोगस मतदानावरून Rahul Gandhi आणि काँग्रेस जबरदस्त आक्रमक झाली आहे. यावरून देशभरात निवडणूक आयोगाच्या कामकाजावर प्रश्न उपस्थित होत आहेत. यावर निवडणूक आयोग समाधानकारक उत्तर देत नसल्याचंही बोललं जात आहे. आयोगाचे प्रमुख आरोपांवर शेरोशायरीनं उत्तर देताना दिसून आले. आयोगाच्या याच कारभारामुळे त्यांची भूमिका संशयाच्या भोवऱ्यात येत आहे. पण आयोगावर लावलेले आरोप जर का सिद्ध झाले तर निवडणूक आयोगावर नेमकी काय कारवाई होऊ शकते, ती कारवाई कशी होऊ शकते, ते टप्प्याटप्प्यानं सविस्तर समजून घेऊयात. भारतीय संविधानाच्या कलम 324 नुसार निवडणूक आयोगाला देशभरात मुक्त आणि निष्पक्ष निवडणुका घेण्याचा पूर्णपणे अधिकार बहाल करण्यात आला आहे. जर निवडणुकीत गैरप्रकार झाले आणि समजा ते सिद्ध झाले तर त्यावर निवडणूक आयोग स्वतःच कारवाई करतं. अशा परिस्थितीत आयोग पुनर्निवडणुकीचा आदेश देऊ शकतं, मतदार याद्यांमध्ये दुरुस्तीही करू शकतं किंवा मतदान रद्द देखील करू शकतं. Representation of the People Act 1951च्या कलम 123 उपकलम 7 मध्ये निवडणुकीतील भ्रष्ट आचरण स्पष्ट केलंय आणि ते सिद्ध झालंच तर निवडणूक रद्द होऊन दोषींवर कारवाई देखील होते. 1975 सालचा Raj Narain विरुद्ध इंदिरा गांधी या ऐतिहासिक प्रकरणात न्यायालयाने गैरप्रकार सिद्ध झाल्यावर पंतप्रधानांची निवडणूक रद्द केली होती. यातून हे स्पष्ट होतं की कायद्याच्या नजरेत कुणीही वरचढ नाही. कलम 324 हे लोकशाहीत निष्पक्षतेची हमी देतं. निवडणूक आयोगावर गंभीर आरोप झालेच तर उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालय थेट आयोगाच्या निर्णयावर पुनर्विचार करू शकतं. पण मुख्य निवडणूक आयुक्त यांना पदावरून हटवणं इतकं सोपं नाहीये. संसदेत विशेष बहुमताचा महाभियोग प्रस्ताव मंजूर झाला तरच ते शक्य होतं. मुख्य निवडणूक आयुक्तांशिवाय इतर आयुक्तांना राष्ट्रपती मुख्य निवडणूक आयुक्तांच्या शिफारसीवर हटवू शकतात. म्हणजेच निवडणुकीत गैरप्रकार सिद्ध झालेच तर संविधान, कायदा आणि न्यायालय या तीन स्तरांवर कारवाई करण्याची व्यवस्था आपल्या संविधानात आहे. पण या प्रकरणात एक महत्त्वाचा प्रश्न आहे की Rahul Gandhiंनी आरोप एका वर्षानंतर केले, अशा परिस्थितीत काय करता येऊ शकतं? तर भारतीय कायद्यानुसार Representation of the People Act 1951 मध्ये याचा उल्लेख आहे की निवडणुकीच्या निकालाला आव्हान देण्यासाठी फक्त 45 दिवसांची मुदत असते. म्हणजे एका वर्षानंतर थेट निवडणूक रद्द करण्याची प्रक्रिया याचिकेद्वारे शक्य नाहीये. पण जर आरोप हे फक्त निकालाबाबत नसून निवडणूक प्रक्रियेत किंवा आयोगाच्या कामकाजावर असतील, आयोगातला भ्रष्टाचार, गैरवर्तन किंवा गुन्हेगारी कारवायांवर असतील तर मात्र त्यावर वेगळे कायदे लागू होतात. अशा वेळी फौजदारी गुन्हा म्हणून सीबीआय, ईडी किंवा राज्य पोलीस तपास करू शकतात. याशिवाय संसदीय समित्या यात हस्तक्षेपही करू शकतात आणि याबाबत सर्वोच्च न्यायालयात लोकहित याचिका म्हणजेच PIL दाखल करून तपासाची मागणी देखील होऊ शकते. याचं उदाहरणच द्यायचं झालं तर 2006 मधील झारखंड मनी पॉवर प्रकरणात राज्यसभा निवडणुकीत मतांच्या बदल्यात पैसे देण्याचा आरोप झाला होता. हे प्रकरण निकालानंतर उघडकीस आलं. नंतर सीबीआय तपासायला लागली. तसंच तामिळनाडूमधील 2016 विधानसभा निवडणुकीत मतदार खरेदीच्या प्रकरणात मोठ्या प्रमाणात रोकड जप्त झाली होती. त्यावेळी तामिळनाडूच्या काही मतदारसंघात थेट मतदानच रद्द करण्यात आलं होतं. दोन्ही उदाहरणांमध्ये निकालानंतरही गंभीर आरोप तपासाखाली गेले होते. यावरून Rahul Gandhi ंनी उशिरा आरोप केले असतील आणि ते गंभीर गुन्ह्यांच्या श्रेणीत बसत असतील तर कायदा, तपास यंत्रणा आणि न्यायालय तिघेही त्यावर कारवाई करू शकतात. हे सगळ्यात महत्वाचं आहे. आता पाहूयात की अशा परिस्थितीत कुणावर कोणती कारवाई करावी, हे अधिकार कुणाकडे आहेत. तर निवडणूक आयोग स्वतः तपास करून पुनर्निवडणुकीचा आदेश पहिल्यांदा देऊ शकतं आणि मतदार यादीत दुरुस्ती करू शकतं. याशिवाय कोणताही मतदार किंवा उमेदवार निकालानंतर निवडणूक याचिका दाखल करू शकतो. यासोबतच उच्च न्यायालय व सर्वोच्च न्यायालय आयोगाच्या कृतीचं कायदेशीर पुनर्विलोकन करू शकतात आणि संसदेत मुख्य निवडणूक आयुक्तांवर महाभियोग चालू शकतो. तर राष्ट्रपती मुख्य निवडणूक आयुक्तांच्या शिफारसीवर इतर निवडणूक आयुक्तांना हटवू शकतात. थोडक्यात अशा सिच्युएशनमध्ये सर्वोच्च न्यायालयाची भूमिका अत्यंत महत्त्वाची मानली जाते. म्हणून यात सर्वोच्च न्यायालयाचा हस्तक्षेप कितपत होऊ शकतो?
ते देखील पाहूयात. न्यायालयात कलम 32, कलम 226 आणि कलम 229 ब अंतर्गत निवडणूक आयोगाच्या कृतीचे पुनर्विलोकन करू शकते. म्हणजे न्यायालय मतदार याद्यांची तपासणी करण्याचे, त्यातल्या त्रुटी दूर करण्याचे आदेश देऊ शकतं. इतकंच काय, तर न्यायालय निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकता आणि कायदेशीर वैधता यावर देखील देखरेख ठेवू शकतं. हो, पण न्यायालय आयोगाचा राजकीय निर्णय मात्र बदलू शकत नाही, फक्त त्याला कायदेशीररित्या तपासू शकते. आणि जर त्यात गंभीर गैरवर्तन सिद्ध झालं तर न्यायालय संसदेला मुख्य निवडणूक आयुक्त हटवण्याची शिफारस करू शकतं. Rahul Gandhi ंच्या आरोपांच्या संदर्भात पाहिलं तर त्यांनी मतदार यादीतील फेरफार आणि वोट चोरीचे गंभीर आरोप केले आहेत. निवडणूक आयोगाने त्यांच्याकडून शपथेवर पुरावे देखील मागितले आहेत. अलीकडे सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलंय की मतदार याद्यांच्या विशेष पुनरावलोकनाचा एकमेव अधिकार आयोगाकडेच आहे, मात्र त्यासाठी पारदर्शकतेची अट घालण्यात आली आहे. थोडक्यात काय, आरोप सिद्ध झालेच तर कारवाई शक्य आहे. आयोगाचे स्वतःचे अधिकार, निवडणूक याचिका, न्यायालयीन पुनर्विलोकन आणि संसदेमार्फत महाभियोग असे त्याचे पर्याय आहेत. सर्वोच्च न्यायालय या प्रक्रियेवर देखील देखरेख ठेवू शकतं, पण लक्षात घ्या, आयोगाचे धोरणात्मक निर्णय कधीच बदलत नाही. थोडक्यात सांगायचं झालं तर निवडणूक आयोगावर आरोप सिद्ध झाले तर न्यायालय प्रक्रियेवर हस्तक्षेप करून निकाल रद्द करणे, मतदार यादीची प्रक्रिया बदलणे यांसारखे आदेश देऊ शकते. मात्र राजकीय धोरण न्यायालय बदलू शकत नाही. त्यामुळे या प्रकरणात आता निवडणूक आयोग काय भूमिका घेतं, Rahul Gandhi याबाबत सर्वोच्च न्यायालयात काय पुरावे सादर करतात आणि सर्वोच्च न्यायालय याला कोणत्या दृष्टिकोनातून पाहतं यावरच या प्रकरणाचं भवितव्य ठरणार आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.